ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
Mumbai अहमदाबाद महामार्गावरील नैसर्गिक नाले भूमाफियांनी अतिक्रमण करून बुजवल्यानं दरवर्षी हा मार्ग पाण्याखाली जातोय. अनेक वर्ष ही परिस्थिती कायम असल्यानं प्रशासनानं यावर कोणत्याही हालचाली न केल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. यामुळे या मार्गावर होणारा जलभराव रोखण्यासाठी आता स्थानिक आगरी कोळी सेना मैदानात उतरली आहे. Mumbai अहमदाबाद महामार्गाशेजारी असलेल्या डोंगराळ भागातील अनेक नैसर्गिक नाल्यांवर अतिक्रमण करण्यात आलंय. अनेक नाल्यांवर हजारो ब्रास माती भराव टाकण्यात आलाय. अशा ठिकाणच्या आगरी कोळी सेनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश कुडुलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाहणी करून हे स्पॉट प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले आहेत. यंदाच्या पावसाळ्यापूर्वी तरी महामार्गावर होणाऱ्या जलभरावाची प्रशासनानं दखल घ्यावी आणि हे अडथळे दूर करून नैसर्गिक नाल्यांचा मार्ग मोकळा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझी पाणी केली एन एच एट जो पावसाळ्यात नेहमी पाण्याखाली जात असतो. या ठिकाणी अनेक अनधिकृत बांधकामं जी झालेली आहेत ती ह्या ठिकाणी नैसर्गिक नाले आहेत ती बुजवून झालेली आहेत, त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. बापाणे ते घोडबंदरपर्यंत वीस वीस फूट पर्यंत भराव केलेला आहे. याच्यामध्ये महसूल अधिकारी आहेत, तलाठी आहेत, यांचं दुर्लक्ष राहिलेलं आहे. आम्ही अनेक महापालिकेला पत्रव्यवहार केला आहे, तहसीलदारांना केला, एन एच एट ऑथॉरिटीला केला, पण अजूनही पाण्याचा नैसर्गिक नाले आहेत ते स्रोत आहे तो ओपन करण्यात आलेला नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे पावसाळ्यापूर्वी नैसर्गिक नाले आहेत ते मोकळे करावेत, जेणेकरून ही गंभीर समस्या आहे एन एच एटची ती हो, होता कामा नये. आम्ही शासनाला सांगतोय की आम्ही स्वतः सर्वे केलेला आहे आणि त्याचे फुटेज आम्ही देऊन तीस मे पर्यंत त्याने ह्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. पावसाळ्या अगोदर इलेक्शन आहे, आचारसंहिता असेल, पण जर ह्याच्यामध्ये लोक मरणार असतील तर मग ह्याच्या ह्याच्या कारणीभूत कोण आहे या गोष्टीला? ह्याच्यामध्ये आहे की सरकारी अधिकाऱ्यांना फोन केला, तलाठ्याला केला, सर्कलला केला, ते म्हणतात आम्ही ड्युटीवर आहोत. नंतर फोन करून बोलतायत की आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. गुन्हे दाखल करून फायदा नाहीये. जो नैसर्गिक नाले बंद केले आहेत त्या नाल्यातून तो भराव काढला पाहिजे आणि तो पाणी मोकळा मार्ग मोकळा केला पाहिजे. सॅटेलाइट कॉपी आपण ज्या वेळेला काढतो मागची आणि आताची काढतो, मँग्रोव्हची कत्तल नाही तर त्याच्यावरती भराव टाकलेला आहे वीस वीस फूट आणि ते मँग्रोव्ह आहे ते त्याच्याकडे दबले गेलेले आहेत. जर भराव काढला तर आपल्याला माहिती पडेल शासनाला पण की ही किती गंभीर बाब आहे असं. त्याच्यावर तो दुर्लक्ष करून फायदा नाहीये. आणि आपल्या महापालिकेचं नाव खराब होत आहे, वसईचं नाव खराब होत आहे आणि राष्ट्रीय मार्ग आहे जो अहमदाबाद गुजरातला जातोय, अशा लोकांचा प्रवास होत असतो, त्यांना ह्या ठिकाणी गंभीर म्हणजे अपघातात काही व्यक्ती मरण सुद्धा पावलेले आहेत.
याच्या मागे कोण आहे नेमकं?
ह्याच्या मागे आता मला तरी वाटतं की हे जे भूमाफिया आहेत हे संपूर्ण प्रशासनाला मॅनेज करत आहेत आणि प्रशासन त्या गोष्टीवर काही लक्ष देत नाही. म्हणून आज आम्ही पाहणी दौरा केला. सनशाईन हॉटेल आहे, त्याने तर पूर्ण नालाचे नाला बंद केलेला आहे. त्याच्या समोरचा जो धाबा आहे नागोबा धाबा, तिकडे तो जो प्रवाह आहे, त्याच्या मागे जो आर एम सी प्लांट आहे तो नाल्यावर बसवलेला आहे. मग अशा गोष्टी जर प्रशासनाला दिसत नसतील तर मग काय?